आपण आहोत अहिल्यानगरमध्ये वाडिया पार्कमध्ये. महाराष्ट्र केसरीचा थरार चालू आहे. 2025चा महाराष्ट्र केसरी कोण, एकदा सर्वांनाच उत्सुकता लागलेली आहे आणि आजच्या ह्या कुस्तीचा आनंद घेण्यासाठी महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातील भीष्माचार्य म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते महान पैलवान रावसाहेब अप्पा मगर निमगावकर इथं उपस्थित झालेले आहेत. 1960-70च्या दशकातील कीर्तिमानी पैलवान, ज्यांनी हरिश्चंद्र बिराजदार मामांना जवळनं पाहिलेलं आहे, त्यांच्या पकडी खुराक पाहिलेला आहे. गणपत अंदलकर मामा असतील, त्याचबरोबर गणपत खेडकर असतील, त्याचबरोबर चंबा मुतनाळ असतील, अशा अनेक पैलवान, दादूबाबा चौगुले असतील, लक्ष्मण भरार असतील, अशा महान पैलवान जे जे महाराष्ट्राच्या कीर्ती व्यक्त झाले, त्या पैलवानांना जवळनं त्यांच्या पकडी पाहिले, त्यांचा सहवास घडलेले रावसाहेब आप्पा आपल्या म्हणतात. आप्पांचं प्रथमतः मनपूर्वक हार्दिक स्वागत. आप्पा, आजच्या ह्या कुस्त्या आपण 4 दिवस पाहतात, काही कुस्त्या गुणाधिक्यावरती विजय होतात, कारण चटपटीने कुस्ती झाली नाही, एखादी चित्रतारी टाळ्या पडाव्या अशी कुस्ती झाली नाही. तुमच्या वेळेची कुस्ती आणि अधिक अनेक अधिवेशन तुम्ही पाहिलेले आहेत, आपण वेगवेगळ्या पदावरती काम केलंय. कुस्ती जोपासण्याचं काम, कुस्तीला एक वेगळ्या शिखरावरती पोहोचवण्याचं काम केलंय, तर आता ह्याच्या ह्या अधिवेशनाचं काय वेगळं पण सांगा.
आता तुम्हाला काय सांगू, कुस्तीच असा संपती काय की असं वाटायला लागलं. कारण का आमच्या वेळेला अर्धा तासाचा वेळ होता. त्याच्यानंतर फिलानं वरनं आंतरराष्ट्रीय कुस्ती परिषदेनं 20 मिनिटाचा वेळ आणला. 20 मिनिटावरून परत 3-3 मिनिटाचे 3 राऊंड आले. 3-3 मिनिटावरनं आता 3-3 मिनिटाचे 2 राऊंड आले. आता आंतरराष्ट्रीय फिला विचार करते की ही कुस्ती बघायला वेळच नाही, कारण आम्ही कुस्त्या बघितल्या 2.5 तास. विष्णू सावर्डे आणि मारुती माने, मास्टर चंदगीराम मारुती माने यांच्या 2.5 तास. आणि ह्याच्या अगोदरच म्हणजे आपण ऐकलंय जेविस्को आणि गामाची कुस्ती 2 दिवस चालली. बिरादार पहलवान आणि मिलिटरीतला काय नाव आठवना करतार नाही दुसरा, त्या दोघांची कुस्ती रोस्तुमे हिंदला 2 म्हणजे वेळेचं बंधन असेल त्यावेळा, पहिल्या वेळेला झाली नाही म्हणून दुसऱ्या वेळेला कुस्ती दुसऱ्या दिवशी लावली, तिथे बिरादार पहलवान विजयी झाला. अशा कुस्त्या होत्या. पोरं खुराक खाते ती एवढी मोठी का होईना ती पोरं. आता जमाना बदलत चालला, मोबाईल आलं, छटछट आलं, पैशासाठी कुस्ती आली. पैसे दिले का आम्ही पडायला सुद्धा तयार आहे.
नाव गेलं खड्ड्यात, गावाचं गेलं, तालुक्याचं गेलं, जिल्ह्याचं गेलं. हे असं न होता घरच्या माणसांनी आपल्या पाल्याकडे लक्ष द्यावं. कारण का लव्हाराकडे मुंडका हत्यार घेऊन जातो आपण आणि तो लव्हारा शेवटतो आणि मग कार्य होतं. तसं एका जाग्याला राहिल्याला पैलवान चांगला होतो, कारण घरच्याला वेगळं सांगायचं, रोज मला उठवतो, तो शिव्या देतो, अमकं देतो. का शिव्या देतो? तू चांगला होईल म्हणून तुला बोललं जातं सर. मग आजकाल हा जमाना आला, बोलणं सहन होत नाही, म्हणून महाराष्ट्रातले पैलवान मोठे होत नाही. यांना कदाचित कुस्ती संपती काय की असं वाटायला लागलं.
आप्पा, अगदी तमाम महाराष्ट्राच्या काळजातला प्रश्न आपण सांगितला. बजरंगबलीचा आशीर्वाद आहे. तुमच्यासारखी फार मातबदार लाल माती प्रामाणिक कष्ट करणारे कुस्तीगीर आहेत, ते आजही वयाच्या उत्तरदेकडे आहेत, तरीही कुस्ती वाढावी, फुलावी, नावारूपाला यावी म्हणून अगदी प्राणपणानं झटतायत. आपण या वयात सुद्धा महाराष्ट्रभर फिरताय. 7,000 आप्पाने फेटे बांधलेले आहेत जवळजवळ. 1998 पासून तो उपक्रम चालू केलेला आहे की ज्या गावात कुस्ती मैदान असतं, जे आयोजक असतात त्यांना तो मानाचा फेटा आप्पा घेऊन जातात. आज आता मातीमधनं महेंद्र गायकवाड आणि साकेत यादव परभणीचा अशी कुस्ती महाराष्ट्र केसरी माती विभागामधनं आहे आणि त्याचबरोबर मॅट म्हणजे गादी विभागावरती शिवराज राक्षे आणि पृथ्वीराज मोहोळ अशी कुस्ती आहे. तर या लढतीकडे आपण कसं पाहताय?
शेवटी कुस्ती आहे, कारण का आम्ही सुद्धा एका एका मिनिटात हरलोय. इतकी आमच्या वेळेला पोरं चांगली होती. आम्ही सुद्धा एका एका मिनिटात हरलो, लागलं, पडलो, अनेकाबर कुस्त्या झाल्या, जिद्दीनं खेळलो. पाठीमागची पोरं आमच्या छोटा रावसाहेब मगर महाराष्ट्र केसरी झाला. आमचा तिसरा नंबर महाराष्ट्र केसरीला येईपर्यंत जीवस्य कंठस्य होण्याचा आमचा जीव जायची वेळ यायची. अशा मोठमोठ्या कुस्त्या, धप्पाड शरीर, बाहेरचे पाकिस्तानचे पैलवान इथे यायचे. त्या पैलवानाकडे बघून आपले महाराष्ट्रातले पैलवान तयार व्हायचे. अशी ही महाराष्ट्राची कुस्तीची परंपरा होती. त्या कुस्तीवर, त्या मुलावर महाराष्ट्रातल्या अनेकांचं लक्ष असायचं. एखादा चांगला गरिबाचा मुलगा लागला तर त्याला खुराक द्यायचा किंवा नोकरी द्यायची. आज नोकरीचा संध्या म्हणजे संधी आहे. मिलिटरी उचलते, पोलीस उचलते ती, रेल्वे उचलते त्या. ह्या संध्या असताना एकदा नोकरी लागली का पैलवान संपतोय. नोकरी लागल्यावर त्यांनी तिथं अकाउंटला लिहिलं पाहिजे, आमच्या कंपनीचं किंवा आमच्या फौजीचं किंवा रेल्वेचं 5-10 वर्ष तुम्ही नेतृत्व केलं पाहिजे.
मिलिटरीत कोण म्हणलं पैलवान होत नाही, खायला कमी असते. रघुनाथ पवार आपल्या जवळच उदाहरण आहे. या भागातीलच रघुनाथ पवार आहेत, महाराष्ट्र केसरी झाली. काय पैलवान होते ते, एकदम चांगले पैलवान, मोठे पैलवान रघुनाथ पवार. आणि ह्याच गावचे अनेक मोठे पैलवान होते, जबराव लांडगे असतील की आमच्या वेळेला साधू गुंजाळ म्हणून फार मोठे पैलवान होते या गावातले. शंकर घुले आम्ही बरोबर होतो, महापौर पाहिला झालेला. अशी ह्या अहमदनगरमध्ये आता नवीन नाव काय पडलं?
अहिल्यानगर.
अहिल्यानगरात पूर्वी पैलवान जास्त होते, जास्त होते. आणि महाराष्ट्रातल्या इतर स्पर्धेपेक्षा नगर जिल्ह्यात अतिशय मोठ्या कुस्त्या होते, त्या इथं स्पर्धा भरवल्या जाते त्या. आता गेल्या वर्षी ती किती अर्धा किलो चांदीची सोन्याची गदा शिवराय केसरी महेंद्र गायकवाडला मिळाली. अनेक स्पर्धा भरवते, अनेक संघ आहेत तिथं, अनेक मेजरचे आहेत. त्याच्या माध्यमातून नगर जिल्ह्यात कुस्तीला चालना आहे, पुणे जिल्ह्यात कुस्तीला चालना आहे. उद्या परवा दिवशी पुणे जिल्ह्यात कुस्त्या आहेत, त्या अर्ध्या अर्ध्या तोळ्याच्या अंगठ्या आहेत, त्या थार गाड्या आहे, 2.5 लाख रुपये आहेत. तिसऱ्या चौथ्यापर्यंत बक्षीस आहेत, 2 लाख, 1 लाख, 1.5 लाख असे बक्षीस पुण्यात ठेवलेले आहेत. पुण्याजवळ पैसा आहे, नगरजवळ पैसा आहे. आम्ही बी आमच्या शंकरराव मोहिते पाटील सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं चांगली 2-3 मैदानं आम्ही भरवत असतो आपण आणि तिथून त्या पैलवानाची प्रगती व्हावी. पण स्पर्धेपुरतं खेळायचं आणि पुण्यांदा ते खेळणं सोडून द्यायचं अशी स्थिती झालेली आहे. त्याच्यावर कुठेतरी सगळ्यांनी मिळून बंधन आणावं हीच अपेक्षा आहे.